पाहिलं ना तुम्ही जायला, तुम्ही राहा तिकडे उभे.
Hello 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 hello. 1 मे मजदूर दिवस जिंदाबाद. 1 मे मजदूर दिवस जिंदाबाद. दुनिया के मजदूरों एक हो, दुनिया के मजदूरों एक हो. हर हाथ को काम मिलना चाहिए, हर हाथ को काम मिलना चाहिए, हर दिमाग को शिक्षा मिलनी चाहिए, हर दिमाग को शिक्षा मिलनी चाहिए. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद. 1 मई जागतिक मजदूर दिवस जिंदाबाद. 1 मई जागतिक मजदूर दिवस जिंदाबाद. 1 मई जागतिक मजदूर दिवस जिंदाबाद. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद. दुनिया के मजदूरों एक हो, मजदूरों एक हो. आज आपण आशा पद कर्मचारी युनियन CITU आपण सर्व उपस्थित झालेलो आहोत. हॅलो, आज जागतिक कामगार दिवस आहे आणि जगभरातल्या कामगारांकरता आजचा दिवस हा महत्वाचा आहे. आज सर्व कामगारांचा हा मोठा सण म्हणून संपूर्ण जगामध्ये हा साजरा करण्यात येतो. त्याकरता नागपूरच्या संविधान चौकामध्ये आपण उपस्थित झालेलो आहोत. 1900च्या शतकामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांना 18-18 तास काम करावे लागत होते. त्यांना कामाचे 8 तास, 8 तास आराम आणि 8 तास करमणुकीचे मिळावे, त्याकरता युरोप खंडामध्ये मोठा संघर्ष पेटला आणि त्याची परिणती शिकागोच्या लढ्यामध्ये या मागणी करता जेव्हा लाखोच्या संख्येमध्ये कामगार रस्त्यावर उतरले, त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला, गोळीबार करण्यात आला, त्यांच्या नेत्याला फाशीवर लटकवण्यात आला. असे 150 पेक्षा जास्त कामगारांना आपल्या जीवनाला मुकावं लागलं. त्यांचा उद्देश एकच होता, आम्ही जे श्रम करतो त्या श्रमाच्या आम्हाला योग्य मोल मिळालं पाहिजे. आम्ही फक्त कामाचे 8 तास, 8 तास श्रमाचे व 8 तास आरामाचे आम्हाला मिळायला हवे. त्याकरता ते संघर्ष पेटला होता आणि त्यामध्ये कामगारांची जीत झाली. आणि त्यानंतर भारतीय राज्यघटना निर्मितीच्या वेळेस जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना बनवली, ज्या संघर्षामध्ये comrade Karl Marx, comrade Lenin यांनी जे परिश्रम केले आणि यांना जे तास ते मिळवून दिले, 8 तास जे कामाचे मिळवून दिले, त्याचा बोध घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी जे भारतीय राज्यघटना सुपूर्द केली, त्यामध्ये त्याची नोंद करण्यात आलेली आहे. परंतु सध्याची जी सरकार आहे, कामाचे तास 12 तास करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याकरता सर्व कामगारांनी जे नवीन कामगार कायदे जे येऊ घातलेले आहेत, ते कामगार कायदे रद्द करण्याकरता सरकारवर दबाव बनवलेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये हे चित्र आपल्या समोर सर्व दिसत आहे आणि सरकारची जे कामगारांच्या विरोधी भूमिका आहे त्या विरुद्ध जनता एकवटलेली आहे हे आपल्याला दिसत आहे. आज कामगार दिवस आहे. विविध क्षेत्रामध्ये काम करणारे जे कामगार आहेत, चाहे तुम्ही आशा वर्कर असा, गटप्रवर्तक असो, अंगणवाडी सेविका मदतनीस असो, बँकेचे कर्मचारी असो, रेल्वेचे कर्मचारी असो, LICचे कर्मचारी, इतर विविध क्षेत्राचे कर्मचारी जे आहेत ते आपापल्या कामाच्या ठिकाणी आजचा दिवस साजरा करतात. परंतु कामगारांचे महत्व जे कामगारांनी समजून घ्यायला हवं, जे कामगार स्वतःला कामगार समजत नाही, कारण की त्यांची मानसिकता ही आहे, कामगार म्हणजे तोच आहे जो गड्डे खोदतो त्याला कामगार म्हणतात. आम्ही कामगार नाही आहोत. कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करणारा हा जो व्यक्ती आहे तो कोणत्याही पदावर असेल, जो रोजीने किंवा महिन्याने काम करतो तो प्रत्येक व्यक्ती जो कामगार आहे. आणि जो स्वतःचा व्यवसाय करतो, जो कोणाकडे नोकरी करत नाही, ना सरकारकडे ना कोणत्याही इतर क्षेत्रामध्ये नोकरी करत नाही, त्याला व्यावसायिक म्हटलं जातं. परंतु आज कामगारांची स्थिती अशी आहे, कामगार दिवस काय, आम्ही कामगार नाही आहोत, आम्ही कामगार नाही, आम्ही आशा वर्कर, आम्ही कामगार थोडी आहोत, आम्ही अंगणवाडी कर्मचारी, आम्ही सेविका आहोत, आम्ही कामगार नाही आहोत. ही जी मानसिकता जी आहे ही मानसिकता कामगारांनी बदलणे गरजेचे आहे. आणि ही जी चुकीची मानसिकता जी डोक्यामध्ये काही लोकांनी पेरून ठेवलेली आहे, या काही लोकांनी जे पेरण्याचे प्रयत्न केलेले आहे कामगारांच्या संघटना कमजोर करण्याकरता, त्याच्या कामगारांनी बोध घेणे फार गरजेचे आहे. तर त्यामुळे आजचा जो 1 मे जो कामगार दिवस जो आहे तो आमच्याकरता महत्वाचा आहे, आमच्याकरता हा मोठा सण आहे आणि हा सण आम्ही दरवर्षी साजरा केलाच पाहिजे आणि दरवर्षी आम्ही आमच्या या CITU संघटनेतर्फे आम्ही साजरा करत आलेलो आहोत. परंतु मानधनवाढ किंवा पगारवाढीच्या आंदोलनामध्ये कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये असते, ती संख्या कामगार दिनी ही रोडावलेली असतं. किती मोठे कार्यक्रम असो, किती मोठी व्यवस्था केली, त्यानंतर सुद्धा कामगारांची संख्या फार कमी असतं. ही कामगार चळवळीकरता फार मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे या कार्यक्रमात 1 मेचा कार्यक्रम सर्व कामगारांनी आपण ज्या ज्या ठिकाणी काम करतो त्या त्या ठिकाणी हा दिवस मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करणे गरजेचे आहे. आमच्या अधिकाराकरता लढणे गरजेचे आहे. आणि सरकार जे काही चुकीचे पाऊल कामगारांच्या प्रती उचलत आहे, त्याकरता कामगारांनी एकजुटीने संघर्ष करणं गरजेचे आहे. आणि आज या संविधान चौकामध्ये मोठ्या संख्येने आमच्या आशा वर्कर भगिनी आलेल्या आहेत. त्या सर्व आशा वर्कर भगिनींचे अभिनंदन करतो, कारण की त्यांना जाणीव आहे की आम्ही मालक नाही आहोत, आम्ही कामगार आहोत. आम्ही जे श्रम करतो त्या श्रमाच्या मोबदल्याकरता आम्ही संघर्ष करतो. आणि जे काही आज आम्हाला कामाचे तास ठरलेले नाही आहे, आशा वर्करचे कामाचे तास म्हणजे 24 तासातून कोणती वेळ असतं? आशा वर्करवर दबाव टाकण्यात येतं, जास्तीचे काम करून घेण्यात येतं, जे काम त्यांचे नाही ते काम सुद्धा त्यांना करायला भाग पाडलं जातं. तर त्यामुळे हा जो संघर्ष जो असतो तो आमचे अधिकार अबाधित राहावे, आमचे इतर अधिकार आम्हाला मिळावे, त्याकरता सतत संघर्ष करणे हे गरजेचे आहे. काही संधी साधू लोक राहतात, आमच्या कामगारामध्ये पण काही संधी साधू लोक राहतात. आम्हाला काय करायचे आहे? आम्ही का जावं? आम्ही का उन्हात डोकं तापावं? आम्ही का पावसात जावं? आम्ही आमच्या घरी बसून राहू, आम्ही कुठे फिरायला जाऊ? आम्हाला सुट्टी मिळाली आहे, पण सुट्टी कशा निमित्त मिळालेली आहे? सुट्टी हा सण साजरा करण्याकरता मिळालेली आहे. आम्हाला काही कामगार संघटनेशी काय मतलब नाही, आम्हाला कोणत्या कामगाराशी मतलब नाही, आम्हाला मिळेलच. परंतु संघर्षामध्ये जे मोठी संख्या जी आहे, जी आपण आपलं जे एकजुटीने जे संघर्ष जे केला आहे, आशा गटबोधक कृती समितीने जो 23 दिवसाच्या ऑक्टोबर नोव्हेंबरला संप केला, त्यामध्ये जे सरकारने जे आश्वासन दिलेले आहे त्याची पूर्तता न केल्यामुळे 12 जानेवारी पासून परत आम्ही संपावर गेलो आणि 1 मार्च पर्यंत आम्ही सतत संघर्ष केला. त्यामध्ये 22 दिवस आम्ही मुंबईला ठिय्या आंदोलन केलो. जे आझाद मैदान मुंबईचे जे ठिय्या आंदोलन हे ऐतिहासिक आंदोलन झालं. 22 दिवसाच्या उन्हामध्ये तातकळत धूळ मातीमध्ये राहून रात्री रात्र तिथे काढायची, कोणी अन्न देतील ते खायचं, असा तो संघर्ष तो तुम्ही केलेला आहे आणि त्या संघर्षामध्ये तुमची जीत होणार आहे. परंतु पोलिओचा कार्यक्रम होता, लहान बाळांचे नुकसान होऊ नये आणि निवडणुका समोर आल्या होत्या म्हणून काही कालावधी करता आम्ही आंदोलन काही स्थगित केलेलं आहे. संप हा संपलेला नाही आहे. त्यामुळे आम्हाला जो पुढील जो संघर्ष तो आचारसंहिता संपल्यानंतर करायचा आहे. जो आशा वर्करला 7,000 रुपये महिना, गट प्रवर्तकांना 10,000 रुपये महिना जे देण्याचे त्यांनी आश्वासन दिलं होतं, त्याचबरोबर 2,000 दिवाळी बोनस देण्याचे त्यांनी जे आश्वासन दिलं होतं, गट प्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यामध्ये समायोजन करणे, गट प्रवर्तकांना 1,500 रुपये आरोग्यवर्धिनीचे देणे, डाटा एंट्रीची सक्ती करणार नाही, असे जे घोषणा सरकारने केली होती. गट प्रवर्तकांना सुपरवायझर, आशा सुपरवायझर म्हणून संबोधित करणार, तर या पद्धतीच्या मागण्यावर जे सरकारने पाऊल उचललेलं आहे त्याची अंमलबजावणी केलेली नाही आहे आणि आचारसंहिता संपल्यानंतर त्या अंमलबजावणी करता परत आपल्याला जे 50 दिवसाच्या संपानंतर जे आपण तात्पुरती स्थगिती दिलेली आहे, परत आपल्याला संपाची सुरुवात करावी लागेल. आणि त्याकरता सर्व आशा व गटप्रवर्तक भगिनींनी या संघर्षाकरता तयार राहावं आणि असाच दरवर्षी कामगार दिवस सर्वांनी साजरा करावा, आपल्या अधिकाराकरता लढावं. तेव्हापर्यंत आम्हाला अधिकाराकरता लढायचे आहे जेव्हापर्यंत आम्हाला किमान वेतन मिळत नाही, आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळत नाही, कारण की तो तुमचा अधिकार आहे आणि तो घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कोणी अगर चुकीच्या पद्धतीने पाऊल उचलत असेल त्यांना उचलू द्या, परंतु तुम्ही या सतत चालणाऱ्या संघर्षामध्ये, आपल्या अधिकाराकरता सतत चाललेल्या संघर्षामध्ये सर्वांनी एकजुटीने उभं राहावं अशी सर्वांना मी विनंती करतो. धन्यवाद.